लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
हुंड्याची रक्कम आणि दुचाकीसाठी वाढला त्रास, विवाहितेने घेतला दुर्दैवी मोठा निर्णय. सुहागण येथील सासरच्या नऊ जणांवर गुन्हा दाखल. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील अशा अनेक गावांमध्ये नवविवाहित तरुणींचे हुंड्यासाठी अनेक प्रकारच्या घटना आपण वर्तमानपत्रात वाचत असतो. अशाच प्रकारची घटना पूर्णा तालुक्यातील सुहागण येथे हुंड्यात राहिलेली रक्कम आणि दुचाकीसाठी सासरच्या मंडळींकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून अवघ्या चार महिन्यापूर्वी लग्न झालेल्या दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे विवाहित झालेली वीस वर्षीय विवाहितेने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली. पूर्णा तालुक्यातील सुहागण येथे एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री आठच्या सुमारास घटना घडली आहे. या प्रकरणी मयताच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून सासरच्या मंडळींवर पूर्णा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिव्या गंगाधर वाघमारे, वय वर्ष वीस असं आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव आहे. ज्ञानोबा नकुले यांनी दिलेल्या तक्रारीवरून नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये दिव्या हिचा विवाह पूर्णा तालुक्यातील सुहागण येथील गंगाधर वाघमारे यांच्यासोबत झाला होता. लग्नानंतर सासरच्या मंडळींनी हुंड्यात राहिलेली पन्नास हजार रुपयांसाठी विवाहितेचा छळ करण्यात आला. सततच्या छळाला कंटाळून दिव्या हिने एकोणीस मार्चला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. विवाहितेला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी पती गंगाधर वाघमारे, सासरे तुळशीराम वाघमारे, सासू गोदावरी वाघमारे, अरुण वाघमारे, विष्णू वाघमारे, कृष्णा वाघमारे, गोपाल वाघमारे, गोविंद वाघमारे, अनिल वाघमारे, बालाजी वाघमारे यांच्यावर पूर्णा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास गोबाडे तपास करत आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक रेखा शहारे, बीड जमादार चाहूस हे तपास करत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागणकर.